भिल्लवस्ती शासनाच्या विविध योजनांपासून वंचित. लातूर जिल्ह्यातील निलंगा नगर परिषद अंतर्गत शिवाजीनगर भागात भिल्लवस्ती व वंचित समाज घटकांना शासनाच्या विविध योजनांमध्ये लाभ मिळावा, सर्वांगीण विकास व्हावा, सामाजिक, आर्थिक, आरोग्यदृष्ट्या या समाजाला सक्षम बनवण्याचे शासनाचे उद्दिष्ट आहे. निलंगा नगर परिषद क्षेत्रात भिल्लवस्तीमध्ये मूलभूत सुविधा, पक्के रस्ते, पिण्याचे पाणी, स्वच्छता, वीज, आरोग्य केंद्राचा अभाव या अनेक योजनांपासून आदिवासी व भिल्ल वस्ती भाग विशेषतः वंचित राहिलेला दिसून येतो. या ठिकाणी नागरिकांचा शासनाशी थेट संपर्क कमी असल्यामुळे योजनांची माहिती येथील नागरिकांपर्यंत पोहोचत नाही. शिवाजी कलमोळे सांगतात, या भागात साठ ते सत्तर भिल्ल वस्तीत घरे असून फक्त आठ कुटुंबांनाच घरकुल मिळाले आहे. त्यातही अनेकांचे हप्ते रखडले आहेत. समाज मंदिराची डागडुजी करणे बाकी आहे. या भागात पाणी पुरवठा, शौचालय, आरोग्य तपासणी, स्वयंरोजगार, सोलार लाईट्स, महिला बचत गट यासाठी प्रभावी यंत्रणा राबवली जात नाही.
नमस्कार, माझं नाव शिवाजी व्यंकट कलमुळे, राहणार भिल्ल वस्ती, शिवाजीनगर, निलंगा. आमच्या वस्तीमध्ये आतापर्यंत नाही मध्ये सात आठ जणांचं घरकुल आलेलं आहे आणि बाकीच्यांचं काही जणांचं पेंडिंग पडले घरकुल. ते काही पेंडिंग म्हणजे ते अडीच लाखामध्ये घर कसं बांधावं, पुढं का कमी होईल का, मला लागणार आहेत का पैसे, व्यासाने काढू, हे करू, त्यासाठी ते लोकांनी ते भीती भीती निर्माण झाली असल्यामुळे ते घ्यायला मागं पडत झाले, कॅन्सल केले काही जणांनी, असं थोडक्यात.
व्यंकट करमाळे सांगतात, दोन हजार सतराला मला घरकुल मंजूर झाले आहे, परंतु अजूनही शेवटचा हप्ता मिळाला नाही. यासाठी इंजिनियर पैसे मागतात आणि ते माझ्याकडे नाहीत.
आम्हाला घर नाही का, जागा नाही, काय नाही. ते पहिले पहिले दिले, परत दिले नाही.
हा.
कधी मंजूर झालं?
मंजूर ते नवीन निघालते तेव्हा ते.
दोन हजार
हा, दोन हजार.
हा, पैसे मिळाले नाहीत का?
नाही नाही.
मी भिकोजी शिवाजी कलमुळे, मी व्यवसाय भंगार धंदा करतो.
हा.
शिवाजी कलमुळे, मी भिल्ल वस्तीमध्ये राहतो आणि दोन हजार सतरामध्ये घरकुल आलं होतं आणि तसेच ते पैसे हप्ता एकच हप्ता आहे, ते घरकुल भेटणेच गेले, ते पैसे मागलेले आहेत सर.
या भागात तरुणांची बेकारी मोठ्या प्रमाणात आहे. भंगार विकणे, मिळेल ते काम करणे, पोट भरत नसेल तर अन्य मार्गाचा अवलंबही करत असल्याचे निदर्शनास येते. म्हणून या भागातील युवकांना रोजगार उपलब्ध करून देणे ही काळाची गरज झाली आहे. सीएसआर निधी व जिल्हा परिषद अनुदानातून आर्थिक साह्याची तरतूद असूनही विकास कामे केली जात नाही.
अं, माझं नाव गोविंद गानगोळे आहे.
हां.
अं, मला दोन हजार सतरा साली अं, घरकुल मंजूर झालं होतं.
हां.
मला का ती प्लाटानुसार जेवढं मोठा प्लाट असतं तर तेवढं अं, की स्क्वेअर फूटनं पैसे मागितलेत. जसं की सत्तावीस अठ्ठावीस हजार रुपये मला पैसे मागितल्यामुळं का मला पहिला हप्ता चाळीस हजारात पडणार आहे आणि सत्तावीस अठ्ठावीस हजार भरून आणि मी घर कसं बांधू? चाळीस हजारनं का होणार आहे? आणि जर बाहेर जर हप्ता पडायचा असतं तर ती त्याला वेगळं कमिशन द्यावं लागेल.